कोपऱ्यात भेटले काय बोलले? दरेकर आणि नार्वेकर यांच्यामध्ये भेट का झाली हा सवाल आता उपस्थित होतोय. राजकीय निरीक्षकांमध्ये यामुळे कुजबूज वाढलेली आहे. दरेकर आणि नार्वेकर यांच्यामध्ये भेट झाली, नेमकं या भेटीदरम्यान ते काय बोलले हे पाहणं देखील उत्सुकतेचं ठरणार आहे. दरेकर आणि नार्वेकर यांच्यामध्ये भेट का झाली हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. राजकीय निरीक्षकांमध्ये यामुळे कुजबूज वाढलेली आहे. विधानभवनाच्या कोपऱ्यामध्ये दरेकर आणि नार्वेकर हे भेटले. ही भेट नेमकी का झाली हा सवाल आता उपस्थित होतोय. या भेटीमागचं कारण काय, या भेटीदरम्यान कोणती बोलणी झाली, कोणती चर्चा झाली हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे.